नमस्कार. रिया सत्या आणि मीरावरती खूपच चिडलेली असते. रिया मीराला बोलते, मीरा वहिनी तू असं कसं काय वागू शकतेस? अगं सत्या दादा आता सायकलवरून पडला असता, नशीब मी आले आणि ती दगडं बाजूला केली म्हणून, नाहीतर काय झालं असतं या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा मात्र मीरा बोलते, हो मला कळतंय, मला समजतंय रिया, खरंच सॉरी, मला या गोष्टीचा खूपच वाईट वाटतंय. त्यावेळेला रिया बोलते, मीरा वहिनी हे सर्व प्लॅनिंग होतं. तेव्हा लगेच मीरा बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच रिया बोलते, सत्या दादा प्लीज तू तिथेच जाशील का जिथे तुझी स्पर्धा चालू आहे, आणि प्लीज सत्या दादा तिथून बाहेर पडू नकोस. तेव्हा सत्या स्पर्धेच्या ठिकाणी गेलेला असतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, हे बघ रिया, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू, तुला काय सांगायचं आहे ते मला स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच रिया बोलते, खरं सांग सांगू का, जेव्हा आज मी घरात होते तेव्हा आईंनी माझ्या डॅडला फोन केला होता आणि माझ्या डॅडचं आणि त्यांचं बोलणं मी चोरून ऐकलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय रिया, हे बॅड मॅनर्स आहेत, तुला माहिती आहेत ना, कोणाचंही बोलणं असं चोरून ऐकू नये. तेव्हा लगेच रिया बोलते, मी ते चोरून बोलणं ऐकलं म्हणून तर मी तुला आता वाचवू शकले, नाहीतर सत्या दादा त्या सायकलवरून खाली पडलाच असता. तेव्हा मात्र मीरा बोलते, म्हणजे म्हणजे मला कळालं नाही. त्यावेळेला रिया बोलते, हे सर्व आई आणि डॅड यांचं ठरलं होतं, मुद्दामून डॅडनेच इथे दगडी ठेवली होती. तेव्हा मात्र मीरा बोलते, काय रिया सॉरी, पण प्रत्येक वेळेला तुझे बाबा माझ्या यांच्या वाटेला येतातच. मी त्यांना किती वेळा सांगितलंय नका येऊ त्यांच्या वाटेला, ते खूपच चांगले आहेत. त्यावेळेला रिया बोलते, खरं सांगू का मीरा वहिनी, मला सुद्धा लाज वाटते जेव्हा डॅड असं काहीतरी करतो, पण मी तरी काय करणार, माझा सुद्धा नाईलाज आहे. मीरा वहिनी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून काहीच केलं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया रिया शांत हो. अगं रिया, माझा तुझ्यावरती विश्वास आहेच बाळा, तू अशी असा विचार का करतेस, प्लीज तू असा विचार करूच नकोस. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रिया मोठ्याने बोलते, ते काही नाही, आज मी डॅडला या बाबतीत जाब विचारणारच. त्याने जर का पुन्हा असं काहीतरी करण्याची हिंमत दाखवली तर आपल्याला महागात पडू शकते, त्यापेक्षा आपण आताच त्याच्या नांग्या ठेचूया. तेव्हा लगेच मीरा रियाला बोलते, रिया खरंच thank you Riya, तू कायम सत्याच्या बाजूने असतेस हे बघून मला खूप आनंद झाला. तेव्हा लगेच रिया बोलते, हो मीरा वहिनी, मी कायम सत्याच्या बाजूने असते आणि कायम सत्याच्या बाजूनेच असणार, तुला काळजी करायची गरज नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची मीरा वहिनी, कितीही काही झालं ना तरी डगमगायचं नाही.
अगं आपल्या जर का कोणी कोणी डोईजड होत असेल ना तर त्याला तिथल्या तिथे उत्तर देण्याची हिंमत पाहिजे. मीरा वहिनी तू प्रत्येक वेळेला सगळ्यांचं ऐकून घेतेस म्हणून सगळेजण तुझ्या डोक्यावर बसतात. पण मीरा वहिनी स्वतःच्या मनाला विचार, तू कसं वागलं पाहिजेस त्या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर मला काहीच वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा लगेच रियाला बोलते, रिया खरंच तुला आता असं वाटतंय की आपण तुझ्या डॅडला जाऊन धमकावलं पाहिजे? तेव्हा लगेच रिया बोलते, हो, कारण माझा डॅड जे काही वागतोय ते चुकीचं वागतोय आणि त्याला त्याच्या वागण्याची शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा मात्र मीरा बोलते, ठीक आहे, तू जसा विचार करतेस तसा, माझी काहीच हरकत नाही. आणि लगेच रिया आणि मीरा विक्रांतच्या इथे जायला लागतात. त्याच वेळेला निरूपाचा फोन विक्रांतला आलेला असतो आणि ती विक्रांतला बोलते, काही उपयोग झाला नाही तुमच्या प्लॅनचा. त्या मीराने आणि त्या सत्याने पुन्हा एकदा बाजी मारलीच. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, कितीही बाजी मारू देत, काहीही करू देत, तरी सुद्धा मी त्या सत्याला जिंकू देणार नाही. तुम्हाला काळजी करायचीच गरज नाही. आत्ताचे दोन दिवस झालेत, अहो पुढचे तीन दिवस बाकी आहेत. तो ही स्पर्धा जिंकेल तर ना? हा विक्रांत जिवंत असेपर्यंत तो सत्या ही स्पर्धा जिंकणार नाही म्हणजे नाही. आणि तेवढ्यात रिया टाळ्या वाजवत घरात येत असते आणि म्हणत असते, वा डॅड वा, खरंच मानलं पाहिजे डॅड तुला. डॅड आता तू जे काही बोललास ते किती चुकीचं होतं तुला कळतंय का? डॅड मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, मला असं वाटत होतं की तू सुधारलायस, पण नाही, तू तर मीरा वहिनी आणि सत्यादादाच्या संसारात लुडबुड करतोयस आणि तेही कोणाच्या सांगण्यावरून? माझ्या सासूबाईंच्या सांगण्यावरून. अरे डॅड जरा विचार कर. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, रिया बस, तुला माहिती नाही त्या सत्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. मला तुझं लग्न त्या रव्यासोबत लावायचंच नव्हतं, तरी सुद्धा त्या मुलाची एवढी हिंमत की त्याने तुझं लग्न त्या रव्यासोबत लावलं. एवढंच काय तर मला मला या पूर्ण गायकवाड कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं आहे, पण ही मीरा मध्ये मध्ये लुडबुड करत असते. त्यावेळेला मीरा बोलते, गायकवाड कुटुंबाला उद्ध्वस्त करणं एवढं सोपं नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा तुम्ही गायकवाड कुटुंबाला उद्ध्वस्त करू शकत नाही. आणि खरं सांगायचं तर तुमची तेवढी हिंमतच नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का विक्रांतला बसलेला असतो. त्याच वेळेला मीरा बोलते, विक्रांत साहेब आज तुम्ही जे काही केलं ते बघून मी तुम्हाला शेवटचं सांगते, यांच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर मी तुमची अशी काही अवस्था करेन की मी विसरून जाईन की तुम्ही रियाचे वडील आहात. मी माझ्या नवऱ्यासाठी काहीही करू शकते. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, बस झालं, पुरे करा आता, आता या विषयावर वादच नको. आणि खरं सांगायचं तर मला आता वाद घालायचाच नाहीये, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलत असते, प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. डॅड तुला कळत नाहीये का, तू उगाचच सत्यादादाच्या मध्ये मध्ये यायचा प्रयत्न करू नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, रिया तुला स्वतःच्या बापाच्या बाजूने तर उभं राहताच आलं नाही, तू नेहमी या मीराची बाजू घेत आलीस आणि मला तोंड घशी पाडत आलीस, पण आता मात्र बस कर. रिया स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस. त्यावेळेला रिया बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा. आणि काही झालं तरी सुद्धा डॅड सत्यादादाच्या मध्ये यायचं नाही, नाहीतर मी विसरून जाईन की तू माझा डॅड आहेस आणि तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेन. तेव्हा मात्र मीरा बोलते, बघितलं का विक्रांत साहेब, तुम्ही काय कमवलं, स्वतःच्या मुलीचा विश्वास देखील तुम्ही गमावताय. विक्रांत साहेब स्वतःला सुधारा, जर का तुम्ही स्वतःला सुधारलं तरच कदाचित तुम्ही तुमच्या मुलीच्या मनातील स्थान तसंच ठेवू शकता, नाहीतर फार धुळी धुळीच मिळवताय तुम्ही. तेव्हा मात्र मोठ्याने विक्रांत बोलतो, हे सर्व तुझ्यामुळे होतंय आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही, यासाठी मी तुला शिक्षा करणारच. त्यावेळेला रिया बोलते, खबरदार डॅड, मीरा वहिनीच्या बाबतीत असे काही अपशब्द काढलेस तर प्लीज हे सर्व थांबव डॅड, नाहीतर मला खरोखर ॲक्शन घ्यावी लागेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने मीराच्या पाठीशी ठामपणे उभं राहत विक्रांतला खडे बोल सुनावले ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.